नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या भाद्रपद महिन्यात येणारी अमावस्या खूप खास मानली जाते. याला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जाते, जी यावर्षी 22 ऑगस्ट रोजी आपल्याला साजरी करायची आहे. तर या अमावस्येला भाद्रव अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर आपल्या सनातन धर्मामध्ये पौर्णिमा व अमावस्या हे दोन दोन सणाला खूप महत्त्व दिले जाते. प्रत्येक महिन्याच्या अमावस्येचे महत्त्व वेगवेगळे आहे, परंतु भाद्रपद महिन्यात येणारी अमावस्या अत्यंत महत्त्वाची आणि खास मानली जाते. तिला पिठोरी अमावस्या, भादो अमावस्या, कुशग्रहणी अमावस्या असंही म्हटलं जाते. तर यावर्षी 2025मध्ये भाद्रपद अमावस्या 2 दिवसावर येत आहे. या दिवशी विवाहित महिला आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि त्यांच्या शिक्षणात प्रगती होण्यासाठी, आनंदी आयुष्यासाठी उपवास करत असतात. या दिवशी देवी पार्वती आणि 64 योगिनीची पूजा केली जाते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांना तर्पण, पिंडदान व एखाद्या पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान केले जाते, दानधर्म केले जाते, पिंडदान केले जाते. म्हणून या दिवशी आपल्याला अशा ठिकाणी एक नारळ अर्पण करायचं आहे. हे एक नारळ अर्पण केल्याने आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती होत असते. त्यांच्या शिक्षणामध्ये तो कमजोर असेल तर त्यांच्या शिक्षणामध्ये त्यांना भरभरून यश मिळेल. घरातील 7 पिढ्याचे दारिद्र्य हे लवकरात लवकर कमी व्हायला लागेल. आपल्या घराला कितीही जुना पितृदोष लागलेला असेल तर तो कमी होईल. घरातील दारिद्र्य, गरिबी, कर्ज लवकरात लवकर कमी होण्यास मदत होईल. त्याचबरोबर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि घरात येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची नजर आपल्या घराला लागलेली असेल तर आपल्या घरामध्ये कोणाची वाईट दृष्ट लागणार नाही. तर उपाय कसा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर हा उपाय जो आहे हा कोणत्या वेळेमध्ये आपल्याला करायचा आहे? तर माता लक्ष्मी घरामध्ये संध्याकाळी 6 नंतर घरामध्ये प्रवेश करत असते 6 वाजता, तर त्या वेळेमध्ये हा उपाय आपल्याला करायचा प्रयत्न करायचा आहे. तर भाद्रपद महिन्यातील जी तिथी आहे तर ती कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 22 ऑगस्ट रोजी सकाळी 11:55 वाजता सुरू होणार आहे आणि 23 ऑगस्ट रोजी सकाळी 11:35 वाजता या तिथीची समाप्ती होणार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये हा उपाय किंवा ही सेवा जी आहे ती 22 ऑगस्टला आपल्याला करायची आहे. म्हणजे पिठोरी अमावस्येचे हे व्रत अत्यंत शुभ मानले जाणार आहे. म्हणून या दिवशी भादो अमावस्येचे स्नान आणि दान करायला 23 ऑगस्ट रोजी केले जाणार आहे. तर या दिवशी असं म्हटलं जाते की भाद्रपद अमावस्येला पिठोरी अमावस्या असं का म्हटलं जाते? तर या दिवशी दानधर्म केले जाते, या दिवशी तांत्रिक क्रिया केली जाते. बरेच जणांना असं वाटत असते की पौर्णिमा जी आहे किंवा अमावस्या जी आहे ही चांगली नसते, पौर्णिमा चांगली असते असे बऱ्याच जणांना वाटत असते. कारण या दिवशी तांत्रिक क्रिया केल्या जातात, याचा प्रभाव आपल्यावर न व्हावा म्हणून अमावस्या ही वाईट ठरली जाते. तर पहा, या दिवशी माता लक्ष्मीचं पूजन केलं जाते. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचं पूजन होते त्या घरामध्ये वास्तुदोष, नकारात्मकता तयार होत नाही. त्या घरामध्ये सुख संपत्ती, धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. कारण या दिवशी 64 योगिनीची पूजा केली जाते, माता पार्वतीची पूजा केली जाते. तर पौराणिक कथेमध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की या दिवशी माता पार्वतीने 64 योगिनीसह भगवान गणपतीची पूजा केली होती, म्हणूनच याला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जाते. तर या पिठोरी शब्दाचा अर्थ पिठापासून बनवलेल्या मूर्ती आहेत. म्हणूनच या दिवशी घरातील स्त्रिया, महिला असेल तर पिठापासून 64 योगिनीच्या मूर्त्या बनवत असतात. असं म्हटलं जाते की या दिवशी पिठापासून योगिनीची मूर्ती बनवून त्यांची पूजा केल्याने देवी माता पार्वती आणि लक्ष्मी प्रसन्न होऊन महिलांना संततीचे सुख प्राप्त करून देत असते. या दिवशी पूर्वजांसाठी तर्पण, पिंडदान, त्याचबरोबर पवित्र गंगेमध्ये जाऊन या दिवशी स्नान केले जाते. श्राद्ध करण्याची देखील प्रथा आहे, म्हणूनच याला कुशग्रहण अमावस्या असं सुद्धा म्हटलं जाते. तर अमावस्येच्या दिवशी कुशग्रहणी अमावस्या असं का म्हटलं जाते? तर पहा, या दिवशी कुशगवताचेही विशेष महत्त्व आहे. या दिवशी गोळा केलेले कुश खूप पवित्र म्हटलं जाते. असं म्हटलं जाते की पिठोरी अमावस्येला कुशाने आपल्या पितरांना, पूर्वजांना पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान केले पाहिजेत. हातामध्ये ह्या कुश धरून पिठोरी अमावस्येला कुशाने पूर्वजांना तर्पण अर्पण करावे. असं केल्याने कुटुंबात आनंद आणि सुख समृद्धी लाभत असते. तर भाद्रपद महिन्यात पिठोरी अमावस्येच्या दिवशी या दिवशी पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना केली पाहिजे. या दिवशी दक्षिण दिशेला त्यांच्यासाठी दिवा आवर्जून लावायचा आहे. दही भाताचा नैवेद्य कावळ्यासाठी आवर्जून ठेवायचा आहे. असं म्हटलं जाते की कावळ्याच्या स्वरूपात आपले जे पूर्वज आहे ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. तर पहा, जेव्हा आपल्या घराला पितृदोष लागलेला असतो तर घरामध्ये वातावरण शुद्ध होत नाही. घरामध्ये पती पत्नीमध्ये इतके वाद व्हायला लागतात की घराचा जो पाया आहे तो खचून जात असतो. घरामध्ये लक्ष्मी अखंड स्वरूपात राहत नाही. घरातील मुले जे आहे ते चिडचिड करायला लागतात. कोणत्याही कामामध्ये त्यांचं मन लागत नाही. शिक्षणाच्या बाबतीत असेल किंवा कोणत्याही बाबतीत असेल त्यांचं मन लागत नाही, म्हणून ते कोणत्याही शैक्षणिक बाबतीत कमजोर राहायला लागतात. म्हणून त्याला सरकारी नोकरी असेल किंवा कोणत्याही शिक्षणात प्रगती व्हायची असेल किंवा नोकरीमध्ये बढती व्हायची असेल तर ती होत नाही. कारण जेव्हा आपल्या घराला पितृदोष हा लागलेला असतो तेव्हा आपल्या घरामध्ये कोणतेही काम जे आहे ते सक्सेस होत नाही.
कारण असं म्हटलं जाते की जेव्हा या पक्षामध्ये भाद्रपद महिन्यामध्ये जेव्हा पिठोरी अमावस्या येत असते त्यावेळेमध्ये आपण जर आपल्या पूर्वजांना योग्य ते सन्मान केला नाही किंवा आपल्या उंबरवट्यावर काही वस्तू असतात, ह्या जर वस्तू त्यांना जर आपण ठेवल्या नाही तर ते आपल्यावर नाराज होत असतात. म्हणून या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सर्वात प्रथम उंबरवट्याची पूजा करून घ्यायची आहे. उंबरवट्याची पूजा करण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय घरामध्ये आपण का करायचा आहे, तर पहा, घरातील इडापिडा असेल, नकारात्मकता असेल, दोष आणि दारिद्र्य घरातून संपून जाईल. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि आपल्या घरामध्ये धनसंपत्तीमध्ये वाढ होईल. आपल्या घरातील सदस्याची आणि कुटुंबाची प्रगती जी आहे ती कोणीही थांबवू शकणार नाही. तर पहा, ज्या दिवशी अमावस्या आलेली असते त्या दिवशी बरेच जणांना काही त्रास व्हायला लागते. अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरामध्ये एकांत असल्यासारखं वाटते, हातपाय दुखायला लागते किंवा डोकं अचानक दुखायला लागते. या सर्व समस्येचं निवारण होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. तर या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला काय करायचं आहे, सर्वात प्रथम घरातील सर्व जाळे आहे किंवा घर जे आहे ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातील सर्व कचरा जो आहे हा मुख्य उंबरवट्यावर न्यायचा आहे. बाहेर गेल्यानंतर आपल्याला एका कागदामध्ये पॅक करायचा आहे. त्यानंतर बाहेरच आपल्याला हा कचरा जो आहे अमावस्येच्या दिवशी तो बाहेर फेकायचा आहे. कारण आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आलेली आहे या नकारात्मकतेमुळे घरामध्ये दोष लागायला लागतात, कोणत्याही कामामध्ये मन लागत नाही. जेव्हा आपलं घर स्वच्छ असते तेव्हा आपल्या घरामध्ये कधीही वास्तुदोष हा तयार होत नाही. म्हणून हा कचरा घरामध्ये चुकूनही अमावस्येच्या दिवशी आणायचा नाही, हा बाहेरच ठेवायचा आहे. आणि संध्याकाळी आपल्याला एक नारळाचा उपाय जो आहे तो कसा करायचा आहे, तर या दिवशी आपल्याला एक नारळ आणायचा आहे. तर या दिवशी पाण्याचं किंवा तुम्ही त्यामध्ये पाणी नसलेलं नारळसुद्धा आणू शकता. या नारळाची पूजा करण्या अगोदर आपल्याला उंबरवट्यावर जायचं आहे. उंबरवट्यावर गेल्यानंतर यामध्ये आपल्याला चिमूटभर मोहरी घ्यायची आहे. मुलाला दक्षिण दिशेला तोंड येणार नाही असं आपल्याला बसवायचं आहे. त्यानंतर मुलांवरून आपल्याला 7 वेळा हे मोहरी जी घेतलेली आहे तर ती उतरून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला डस्टबिनमध्ये फेकून द्यायची आहे. आणि या नारळावर आपल्याला काय करायचं आहे, एक कापुराची वडी घ्यायची आहे, एक तमालपत्र, एक हिरवी वेलची आणि एक लवंग आपल्याला घ्यायची आहे. 2 थेंब आपल्याला तुपाचे या वस्तूवर टाकायचे आहे आणि कापूर नारळावर प्रज्वलित करायचा आहे आणि सर्व उंबरवट्यावर असेल, आपला उंबरवटा जो आहे त्या उंबरवट्याहून 7 वेळा हे नारळ उतरून ठेवायचं आहे. आणि या दिवशी आपली गाडी असेल, वाहन असेल किंवा कोणती वस्तू असेल तर त्यावरून आपल्याला हे नारळ जे आहे ते 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. आणि या अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील बोर असेल किंवा विहीर असेल तर त्याची पूजा करायची आहे. नारळ ओवाळून घ्यायचा आहे आणि आपल्या मुख्य उंबरवट्यावर हे नारळ फोडायचं आहे. तर हे नारळ आपण घरातील वास्तुदोष, नकारात्मकता दूर करण्यासाठी किंवा वाईट नजर लागलेली आहे ते दूर करण्यासाठी दर अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर घराला कोणाचीही नजर लागत नाही. त्याचबरोबर हे नारळ जे आहे हे उजव्या साईडला आपल्याला फोडून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी हे नारळ जे आहे निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या ओलांडल्या जाणार नाही अशा ठिकाणी टाकायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी असं म्हटलं जाते की माता लक्ष्मीची पूजा करून या दिवशी महालक्ष्मी अष्टकम 3 वेळा पठण करून शुद्ध तुपाचा अखंड तुपाचा दिवा लावायचा आहे, ज्यामुळे घरात सुख समृद्धी प्राप्त होते आणि माता लक्ष्मीची आरती या दिवशी म्हणायची आहे. आणि या दिवशी सर्व घरामध्ये एका गौरीचं खांडावर एक गौरीचं तुकडा घ्यायचा आहे, त्यावर आपल्याला शुद्ध तूप टाकायचं आहे आणि सर्व घरामध्ये याचा धूर दाखवायचा आहे, ज्यामुळे घरात शुद्धतेचं वातावरण तयार होऊन घरात सुख समृद्धी लाभत असते. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.